सांग ना कोणता कलर घेऊ?
कोपऱ्यातला पिवळा कलर घे.
हा, तो पिवळा शर्ट घालतो मी काळा, होऊ दे काळी पिवळी.
एक नंबर दिसेल रे असं आहे का?
हा साक्षी, तू काय हो, एका वर्षाची खरेदी एकदम केली का काय?
हो, बोल ना. हो मग, आता माझा डिस्काउंट मीच ठरवणार आहे. मला हवं तसा डिस्काउंट मिळणार आहे म्हटल्यावर एवढी शॉपिंग तर करणारच ना.
म्हणजे आपल्याला पाहिजे तसं डिस्काउंट?
हो.
कसं काय?
चल तुला दाखवते. हा आहे Bhandari Dresses अँड साडीचा जादूचा पेटारा. यामधून काढणार आहे मी माझा डिस्काउंट. मला तर वाटलं पण नव्हतं वीस टक्के तीस टक्के डिस्काउंट भेटलाय मला.
अरे वा, मग मी पण आता काय करतो माहिती का, वर्षभराची शॉपिंग एकदम करून घेतो.
एवढी भारी ऑफर आहे म्हटल्यावर घ्यावीच लागते की.
हो, बरोबर ऐकलं. आपल्या Bhandari Dresses आणि सारीजमध्ये ग्राहकांसाठी सुरू झाली आहे भन्नाट ऑफर, ज्यामध्ये तुम्हीच ठरवणार आहात तुमचा डिस्काउंट. दिनांक एक ऑगस्ट ते तीस ऑगस्ट पर्यंत ग्राहकांना या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. ग्राहकांच्या प्रेमामुळे बत्तीस वर्ष आपल्या सेवेत असणारे Bhandari Dresses आणि सारीज, योग्य दरात भरपूर साऱ्या व्हरायटी आणि क्वालिटीला महत्त्व देणारे सर्व कुटुंबासाठी परिपूर्ण दालन म्हणजे आपले Bhandari Dresses आणि सारीज, Alephata.
यायलाच लागतंय, नाद करते काय?